राडा केला हे पसारा सगळा. इथं कांदे टलकार द्या, इथं भाजी, तिथं कांद, आणि पिठलं एवढ्या लवकरच कशाला केलंय?
काय केलंय तिथं कोथमीर बोलला पिठलाय काय ती?
मग काय
नीट येऊन बघा बरं पिठलाय का काय आहे?
बघा मित्रांनो, कांदा फिंदा मस्तपैकी घालून काय पिठलं केलंय.
हाय रे देवा, अजून पण पिठलंच आहे काय?
मग काय आहे
आ अव वडपाव करायला लागली या, बटाटे सुकी भाजी बनवली ती म्या.
मग त्यात बटाट्याचे कुठे टिकळे दिसत नाही, त्याचं पाक चोतच करून ठेवलंय काय?
मग तसंच लागतंय वडापावला, एक जीव करायला लागतो सगळा, म्हणून मी एक जीव केला. बघा भैया काय म्या वाईट केलंय, कसलं भारी केलंय आणि तुम्ही मला म्हणताय पिठलं, कसलं भारी दिसतंय. आ गेली रानात कांदा नव्हतं, जाऊन शिना कांदा आणलं, मिरच्या मिरच्या पण आणल्या, कोथमीर ताजी ताजी आणली, कांद्याची पात पण आणली, शेपूची भाजी पण आणली. बघा बर तुमची झोप झाली आहे.
म्हणजे आज वड्याचा बेत आहे म्हणा की.
बटाटा वडा,
मग काय नुसतं वड कशाचं करायचं, नुसतं बटाटाच वडा करायचा आहे आता
<laughs> बटाटा वडा.
वडा.
तर मित्रांनो चालू आहे बेत आपला, नवीन जुनं काय तर लेकराशीला करून घालायचं आहे का नाही? लेकरांच्या नावाखाली आपल्याला पण खायला मिळतं या.
म्हणून आज सकाळ सकाळच केलंय बघा सुरुवात.
हम्म
पोरं गेली ते दूध वाढाय, पोरं आली दूध वाढवून की खाऊन जाणार. हम्म
हा हा सकाळचाच बेत चालू केलाय, सगळं खरं.
बघा हे आपल्या रानात असलेलं माळवं आपल्याला कधी बी जाऊन आणा येतंय.
कधी पण नव्ह, कधीही कधीही उठून जाऊन आणा येतंय. ताजी लसलुशीत कोथमीर आहे. कांदा नव्हतं जाऊन शिना तेव्हा कांदा आणलं. घरचं ऐकत नाही केल्यावर आणि सरत पण नाही, त्यामुळे थोडं होईना घरचं माळव करत जावा, ऐकत नाही बाबा, घरचं ते घरचं असतं. तेव्हा मी आता तेल गरम करायला ठेवायला लागली या. पीठ घेतलंय मी ह्यात ओवा, मीठ आणि सोडा एवढं टाकलंय पिठात.
बटाटा भजी करायचं का?
<laughs> बटाटा भजी करायचं तर काय
मग उरल्यावर कर की.
उरल्यावर करायचं तर
बरं असू दे, करा तुमचं काय काय चालू आहे ते बनवा अगोदर.
बरं
आता हे घेतलंय बघा, ते बटाटे जास्त शिजवल्यामुळं काय झालंय त्यात असं म्हणजे हे राहिलं नाही आणि तिनं जास्त चुरली आहे नाही,
चुरली हो म्या. आपण काय रोज करतो का? कधीतरी करायचं, आठ दहा महिन्यातनं, चार दिवसातनं, दोन दिवसातनं, आठ दिवसातनं. गप का बसलाय?
गप नाही. त्यात काय मिरची, कांदा, आलं, कोथिंबीर,
मेन आलाय बरं का त्यात,
मोहरी तेवढी नाही,
म्हणून नाहीच आपलं.
जिरा
जिरा होता, जिरा टाकलाय.
चिर आहे.
मित्रांनो आता पुढल्या वेळेस बरं का आपल्या शेतीत आपल्याला एक दोन आपूट सऱ्या बटाटे लावायची.
पुढल्या वेळेस कशाला, आताच लागेल.
आता नाही, आता जागा शिल्लक नाही ना, आता काय लावते,
लगेच उद्या जागा तयार करते, एक दोन सऱ्या तयार लगेच लावा,
लगेच मकवान तोडणार बघा, त्यानं तुरा बी टाकला नाही.
लगेच. हसत जगायचं राहायचं बघा. हसत जेवढा आपल्याकडं हसता येईल तेवढा आनंदी राहता येईल तेवढा आनंदी राहायचं. लय टकुऱ्यात टेन्शन घेऊन बसायचं नाही.
आता फक्त मित्रांनो ही बटाटे तेवढी भा म्हणजे ही आहेत बरं का, विकत आणलेली आहेत, आणि सगळं सामग्री आपल्या घरची आहे,
हा हा तेवढं सगळं घरचं.
यात काही एकच नाही. बेसन तेवढे एक आणि ती बटाटी एक नाही तर सगळं
पुढल्या वर्षी बेसन पण नाही, हरभरा घरी करायचं.
घरचं असलेलं ऐकत नाही मित्रांनो. माणसाला वाटतं इकतचं असेल ती एकदम म्हणजे सोनं आहे. घरची डाळ आपण दळून आणली तर पीठ असं पांढरं दाखवतं जरा, आणि इकडचं पिवळं पद्धतीत बनवत होते तशी तू बनवते का?
हा हा आपण जुन्या पद्धतीत म्हणजे जसं पहिल्यापासून बनवतोय तसंच.
आता हिच्या गोळ्या करायच्या का चपट्या करायच्या?
नाही, गोळा करायचं ना आपण सोडायचं.
मग काय राव, एकाच वड्यात पोट भरलं पाहिजे.
मित्रांनो माझं एक आहे बघा, किती पण टेन्शन येऊ द्या आणि किती पण भांडणं होऊ द्या, लय जर टेन्शन आलं लांब जायचं, तिथं कोण नसल तिथं जाऊन शिना उभं राहायचं, मोठ्यानं ओरडायचं, जेवढ्याला आपल्याला ओरडू वाटेल तेवढं ओरडायचं. निवांत घरी आपल्या आपली यायचं,
हे रडायचं का नुसतं वरडायचं?
नुसतं ओरडायचं. टेन्शन
मग माणसं म्हणतील याड लागले म्हणून मी वरडायला लागली.
म्हणून तर सांगते ना, जिथं कोण नसल तिथं जायचं. पहिल्यांदाच सांगितलंय. ही आधी ही करून ठेवायचं आहे ना.
काय मला माहिती नाही हो, तुम्ही कसं बनवताय मी आज बघतो की.
ही मी पिठात हात लावला ती डिळडिळीतच झाली. यो बाई, यो बाई, हे असंच व्हायला लागले. काय करायचं आता?
आता काय माहिती तुम्ही कसं बनवलंय ते,
ए मला काही नाही, तुम्ही तुम्ही बघा घ्या करा घे.
मला पण नाही येत राव.
पुढची पुरुषीची तुम्ही करा, आताची ही सगळी पुरुषीची मी केली.
आता पुढचीलाच तो बिघडावून ठेवले, कशी पुढची प्रोसिजर करायची?
आणि बिघडलेलं ह्या इकडे गेलं. आता करा तुम्ही.
तर मित्रांनो आता हिला काय करून देतो, त्या पिठाचं गोल गोळ किंवा वड्या बनवून ठेवतो, म्हणजे ती वडापाव बनवून तिला सोपं होईल. तोपर्यंत तेल बी कडतंय, बघूया मग.
तर दिल्या गोळ्या करून मला हे न्यावं इथं. आणि एक दोन गाणं काढलं पण कसं झालं वडापाव खाल्ला वाटतं तुम्ही?
त्याला पाव नाही तर नुसतं वडा आहे तर कसा वडापाव खायचा?
आणाय जाऊन गावात.
मग सगळी तयारी करायची अगोदरच का
काय
हे करायचं चालू आहे.
गावात आहे तर जाऊन आणायचं, किती उशीर लागतंय गावात यायला.
तर मित्रांनो सुगरण असावं तर अशी बायको केली तर सुगरण करायची, मग दररोज असं खमंग चटक्याचं खाया भेटतंय.
चटक्याचं एका दिवशी नाही काय करणं की आवाज काय तर खाऊ वाटतं या लगेच म्हणता येईल.
काय दिवसभर काम करायची असते ते खायला जरा खसच असलं काय तर चटक्या फटक्याचं म्हणजे बरं वाटतं.
तर तर लय झाला चटका,
आणि एकात आणायचं म्हटलं तर आपल्याला किती पैसे जाते तर.
दहा रुपयाला एक वडापाव आहे
हां, त्यापेक्षा वल्लपाव दहा रुपयाची दोन तीन पाकिट ते आणली, वीस रुपये जणी खाल्लं तर पोट भरतंय का नाही? घरी किती तयार होतं?
आणि अजून आपल्याला पाहिजे एवढं
एक अन दोन खाऊन पोट भरलं नाही म्हणायचं, चार चार पाच पाच खावा.
किती खायचं तेवढं खावा, दिलं पडू नाही हाय का नाही.
तर झालं हे जाता बघा, तुम्हाला जरा जवळनं दाखवतो.
वड कसं आहे तर साधले तर नाही तर बघा बरं का बहिणीनं माझ्या माझ्या बहिणी मला कावच नाव ठेवणार नाही आणि भाऊ पण माझं नाव ठेवणार नाही.
नाही तर नाही तर तर हे बघा हे असं आहे इथं, हे बघा हे वडा असा इथं
बघा बरं कसं आहे तर एकदम मस्त झाले ते
खुसखुशीत, आणि ती सोडलेत अजून, ही पीठ आहे आणि इकडे एवढं अजून आहे. मग होईल का आज?
होईल.
बघू आहे तुम्ही कसं केलंय. मग
बघा की बघा चापचून चालू आहे, कोणचा घट लागतोय कोणचा पोकाड लागतोय.
घटचा नाही, गार गार पाहिजे आपल्याला, गरम का करायचं?
गा
तर हे जे चालू आहे आता बरं का मित्रांनो,
सकाळ सकाळच पहिल्यांदा म्हणलं हे करावं, खाते ती या परत लगेच आपली कणिक मळायची, चार पाच चपात्या करायच्या, उशी भाजी इथं ठेवली या द्यायची पोरासनी तीच डब्याला.
आज बघा ह्यात एकदम परफेक्ट एक नंबर क्वालिटी झालंय. कसं झालंय कारण मला जरा मीठ लागतं, मिठाची चव जास्त असली की बराबर होतंय आणि एकदम खमंग बी झालेत बघा कडक काढल्यामुळं.
कडकच काढायचं जरा छान लागते कडक काढल्यानंतर, म्हणून कडक काढलंय.
तर बघा आता पोरं आली की आता त्यांना पाव आणाय पाठवाव की हाय असं खाऊन जावा शाळेला म्हणावं.
अहो कशाला लगेच चपात्या करते, चपात्यात खायचं गुंडाळून त्याला काय करायचं.